Good morning सगळ्यांना, welcome to Poonam vlog. तर आजचा दिवस आहे चेतनच्या फ्लॅट लॉन्चिंगचा आणि इथं आम्ही सगळे त्यासाठी जमलो आहे. इथं बघा आमची नवरी कशी लाजतीये. ओ त्यानंतर बँड is compulsory आणि क्रिशांक जो आहे तो गिफ्ट्स अँड चॉकलेट चोरून ठेवताना सापडलाय. <laughs> तर अ, इथं सगळ्यांना खूप छान वाटत होतं because खूप छान अरेंजमेंट केली होती त्यांनी. त्यानंतर क्रिशांकला गिफ्ट मिळाल्यानंतर एवढा हॅपी झाला होता. बघा, तोंडात चॉकलेट आहे आणि हातामध्ये गिफ्ट आहे. तर त्याच्यानंतर आम्ही अ, अ, ह्याच्यात जाऊन बसलो कॅबिनमध्ये डिस्कशनसाठी की फ्लॅट कुठंपर्यंत एंड झाला आहे, कुठून स्टार्ट झाला आहे, प्राइसिंग, हे सगळं डिस्कशन चालू होतं. तर त्या डिस्कशनसाठी आम्ही त्या कॅबिनमध्ये जाऊन बसलो होतो आणि फायनल डिस्कशन झाल्यानंतर हा गोल्डन मुमेंट, ज्यावेळी चेतननं सिग्नेचर केली आणि त्याच्यानंतर फायनली त्याच्या नावावर घर झालेलं आहे. सो कॉंग्रॅच्युलेट केलं त्याला आणि त्यानंतर थोडं सेलिब्रेशन होतं त्यांच्याकडून सुद्धा बाहेर. आम्ही इथे थोडं फोटो काढले आणि त्याच्यानंतर गेलो बाहेर. त्याचं जे काही सेलिब्रेशन होतं फ्लॅट घेतल्याबद्दल, तर ते त्यांनी त्यांच्यातर्फे केलं होतं. आम्ही सगळे खूप खुश होतो. इव्हन चेतनसुद्धा एवढा खुश होता, म्हणजे सिरियसली, ऑब्व्हियसली स्वतःच्या जीवावर फ्लॅट घेणे is not a small thing, बरोबर आहे ना? तर मग सगळेच खुश होते. त्यांनी मग थोडं सेलिब्रेट केलं. हे थोडंसं ते सांगताय की कसं वाटतंय तुम्हाला फ्लॅट घेऊन, तो सुद्धा त्याच्याबद्दल थोडं एक्सप्रेस होतोय. He so happy and why not. Mummy कशी बघतीये, मी कशी बघतीये, ओ my God. <laughs>
पहिला बसा थोडे,
मुलाला तेवढं
त्यांना घेऊन येतो. त्यांना बसवतो, आपण घेऊया, मग त्यांनी येऊन बसतो. बसा दोन मिनिट.
माझ्याजवळ येऊ हो का? तुला नाही घेत घे. झालं? हॅलो क्रिशांक, हाय हाय. वा, मम्मी किती इंटरेस्टेड आहे. हा, तू तू पण करते का? अगं, अजून भरपूर येणार आहे, भरपूर आहेत बघ, पाणीपुरी वगैरे.
परत आणतो, परत आणायला येते. तू खा आधी. छोले पाहिजे.
दुसरा आणू?
बाहेर काढा त्याला, बाहेर काढा.
तू बी कशाला घेतली? दुसरं असतं का नाही त्याचं काय नव्हतं.
सगळं.
फायनली सगळं आवरून आम्ही निघालो परत रिटर्न घरी पावसात. तर हा व्लॉग इथं सेंड करते. Thank you so much for watching and please like, share, subscribe to my vlog. Thank you. Say bye.